बढिया पीस ना. अरे आलाय.
काय?
बारकासा.
शेवट मासा. ये पहा, अजून एक कडक चाईचा. नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. वल्गणीनंतर आपण आज पहिल्यांदा रात्रीचा मासेमारी करायला आलो आहे. मध्ये आता भरपूर मोठा पूर येऊन गेला. तर चला, आपला तोच पाग आहे आणि रात्री आपल्याला किती मासे भेटतात ते बघू. ऑलरेडी कोणतरी खालून एक पागत येत आहे. जास्त उशीर न करता चला पागाला जाऊया.
पहिले शेवाची कमाल. बघू काय दादा करताय धमाल.
मला काही दिसत नाही पुढचं. पुढं मार जरा. हां बस.
काय बोलतास? मग बघत टाकायचा. हे बघ मास.
बघत टाकायचं म्हणजे असं वाटतं मला. आलाय का? नाही, कोण नाही आलाय.
बढिया पीस ना. अरे आलाय.
काय?
बारकासा काटला.
बारकासा पीस आलेला आहे, बारकासा. नाही नाही म्हणून आपल्या पागिरात
ठीक आहे. काहीच नसण्यापेक्षा काहीतरी असलेलं.
पहिल्या शेवात आपल्याला एक मासा आलेला आहे. कुठे गेला?
बागेरात आहे.
हा बघा, पहिला मासा आपल्या शेवातला. चला.
फार फार करते, फार फार.
फार फार. समजतच नाही कसं जायचं. काय? अरे आले. काय काय बरंच काय काय आलंय.
वरसा बिरसा आल्या.
तर मित्रांनो, याच्यात बरंच काय काय हे बघा, कुठले कुठले प्रकारचे मासे आलेत.
हा काटला आहे इकडं.
इकडे एक वरस आली, इथे एक कटला, इकडे एक कटला आणि इकडे एक वरस.
वरस आहे.
जे हाड पक्का मासा आलो रे.
एक नंबर.
पक्का काम झालाय. हे बघा वरस, इकडे एक वरस, इकडे दोन वरस.
तुझा फोकस नको त्यांच्या मारू, ते चमक.
हा एक कटला, कटला नाही, खवळ्या मासा. चला पहिले ही बघा आपली नवीन गांजवी, आणि ह्या नवीन गांजवीचं उद्घाटन चांगल्या रीतीने होत आहे.
खारी.
आणि इकडे काय कटला आहे, वरस आहे.
इकडं कटला आहे, वरस आहे.
हे पहा, एक कठलिया आणि एक वरस. मासे दोन शेवातच आपल्याला मस्तपैकी भेटलेले आहेत. पक्का कोरड्यात झालाय. हे बघा, अशी गांजवीला मस्तपैकी थोडीशी जागा ठेवली, त्यातनं टाकलं राहायचं. असं वाटलं नव्हतं त्यात मासे येतील, पण आले, कचके मासे आले. हा बघा एक. चलो, पण आपल्याला असले नाही पकडायचे, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे पकडायचे.
ते असे कोपऱ्यावर बसलेलं असं का मोठं
हॅलो.
आहेच.
आणि मित्रांनो, बढिया पीस इकडं आहे काय? तो वारसा किती आहे?
वर्षाना असे लावायला सापला नाही.
हा बघ, याला घे, याला घे. तो बघ, हे बघा, शेंबडी बघा कशी कटला बघा,
कोंबडी लय आहे रे.
जबरदस्त कटला.
फोकस
हा, ही साईज पाहिजे, ही जरा मजबूत साईज आहे. हा, कडकवाली फिशिंग आपली होत आहे. चांगल्या साईजचा हा बघा, मस्त साईजचा फंटूस.
फंटूश
आणि ही आपली काय
हा गेला गांजवी.
अभी निकाले तो थोडा. आजा चल, बढिया पीस आला.
आला आला आलाय.
प्रत्येक शेवात मासा. ये पहा, अजून एक कडक साईज तिलापी.
कडक कडक घेसल पाण्यातच घेसल. असं मासं भेटत असेल ना प्रत्येक शहरात तर माझ्याच येतं बागायची. भारी काम.
आज बऱ्याच दिवसाची नाईट फिशिंग आणि पागेराची बघा अवस्था काय झाली बघ, शेंबूर.
नुसता शेंबूड.
आणि आपला फुटलेला आहे पक्का शेव. निघालते काय, कोणची तरी हालचाल दिसत नाही अजून. आपण थोडासा पाणी तिथे हाय हाय.
हाय हाय. हाताच खालती जायच्या आधीच बोललाय हाय हाय. हाय हाय.
हाय हाय.
हाय हाय.
दांडका आहे. आणि काय नाही काय नाही, पण आपल्या शेवात एक कोळंबीचा टाप आला. डोक्याला टाप नाही आता आमच्या राहिला, एका शेवात काहीतरी आला. आणि मित्रांनो, आपली मासेमारी संपलेली आहे, कारण की काय झालंय बघा, पागला पागला. आणि हे नुसती शेंबडी आहे नदीमध्ये. शेंबडी मला पागायला मजा येत नाही. पागेर वरच्यावर आणि साप गिलगिलीत होते. शेवाली केमिकलनी मरून सगळी शेंबडी होतं. त्यात पण एक मासा आहे. चला, आजची पाग मासेमारी संपलेली आहे. पावसाळ्यातली आपली रात्रीची वल्गणीनंतरची मासेमारी होती. आणि नवीन गांजूचं उद्घाटन. आणि हे बघा आपल्याला भेटलेले मासे. एक इकडं बिग साईज तिलापी आहे, इकडे एक दुसरा सेकंड साईज. काढून दाखवू का? काढून दाखवतो, पण गेला नाही पाहिजे, तोंडात हात घालू दे पहिला. हा बघा, मस्त बिग साईजचा एक. हा बघा, इकडे एक आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा. असे चार आपल्याला कटलं, चार कटलं मासा आपल्याला भेटलेले आहेत. आणि आपलं चार पाच शेवामध्ये काम झालेलं आहे. आपल्याला प्रॉपर शेव घ्यायला भेटले नाही, दुसरे पण पागे नदीत उतरले होते, म्हणजे त्यांनी ते शेव घेतले. आणि आपण आता बास झाला, तेवढ्या मासेमारीतच समाधान मानू. आणि आजची पावसाळ्यातली वल्गणीनंतरची पहिली मासेमारी नाईटची तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास एक छोटासा लाईक करा. चलो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.